सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Lok Sabha निवडणुकीसाठी मतदान यंत्रणा सज्ज आहे. जिल्ह्यात सकाळपासून मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी करायला सुरुवात केली. अनुचित प्रकार रोखण्यासाठी जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मतदान यंत्र बिघाडाच्या किरकोळ घटना वगळता मतदान शांततेत सुरू आहे. पाहुयात आमच्या जिल्हा प्रतिनिधी देवयानी वरसकर यांचा report.
Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळी सात वाजल्यापासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. विविध ठिकाणी मतदान केंद्राबाहेर रांगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि मतदानाचा पवित्र हक्क बजावण्यासाठी लोक आज सकाळीच उन्हाच्या अगोदरच घराबाहेर पडलेली दिसत आहेत. एकूणच या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये चौदा लाख चोपन्न हजार पाचशे चोवीस मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये सात लाख बेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर महिला आहेत, तर सात लाख बारा बारा हजार चौतीस पुरुष मतदार आहेत. बारा तृतीयपंथी मतदार आहेत. दिव्यांग मतदार पाच हजार आठशे बेचाळीस आहेत आणि भारताच्या इतिहासात किंवा संविधानाच्या या इतिहासात पहिल्यांदाच दिव्यांग मतदारांना त्यांच्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी शासनाने किंवा इलेक्शन कमिशनने त्यांना नेण्या आणण्याची सोय केलेली आहे. त्यामुळे त्यांना मतदानाचा आपला पवित्र हक्क बजावण्यासाठी फारच सुलभ होणार आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये पोस्टल बॅलेट मतदार जे आहेत ते आठ हजार एकशे बारा आहेत, तर सर्व्हिस वोटर्स जे सैनिक मतदार आहेत ते आहेत एक हजार पन्नास. एकूणच या रत्नागिरी लोक सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानासाठी सकाळपासूनच उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे.